हरी हरी हरी. आत्मस्थिती मज नको हा विचार, देई निरंतर चरण सेवा. जन्मोजन्मी तुझा दास पुरुषोत्तमा, हेची गोडी आम्हा देई देवा. काय सायुज्यता मुक्ती सवे चाड, देव भक्त कोड तेथे नाही. काय ते निर्गुण पाहो कैशापरी, वर्णू तुझी हरी कीर्ती कैशी. गोड चरण सेवा देवभक्तपणे, मज देवा झणे दुराविसी. जाणीवेपासूनी सोडवी सत्वर, देई निरंतर चरण सेवा. तुका म्हणे गोडा गोड न लगे प्रीती, सेवेविण चित्ती सार नाही. तुझी निरंतर चरणसेवा मला तू द्यावीस, देई.
प्रत्येक जन्मामध्ये मी तुझा दास असावं. हे पुरुषोत्तमा, हेची गोडी आम्हा देई देवा. याबद्दलच आम्हाला गोडी वाटावी. आत्मस्थिती मज नको हा विचार, आत्मस्थितीमध्ये राहणं हा विचार मला नको. मला आपली चरणसेवा पुरे. काय सायुज्यता मुक्ती सवे चाड, देव भक्त कोड तेथे नाही. सायुज्यता मुक्तीची आवड काय म्हणून मी धरीन, कारण त्या त्या ठिकाणी आपल्या सकट सर्व विश्व परमात्म स्वरूप असा भाव असेल. त्या ठिकाणी एक देव एक भक्त अशा प्रकारचं कोड कौतुक नसेल. काय ते निर्गुण पाहो कैशापरी, आणि ते निर्गुण पाहून तरी काय करू. वर्णू तुझी हरी कीर्ती कैशी. हे श्रीहरी, तुझी कीर्ती निर्गुण पाहू गेलो तर मी कशी वर्णन करणार. गोड चरण सेवा देवभक्तपणे, मज देवा झणे दुराविसी. देव आणि भक्त याच्यामध्ये जी चरणसेवा देवाची करायला मिळते ती मला गोड वाटते. निर्गुणाच्या प्रसंगी तू दुरावशील असं मला वाटतं, तसं होऊ देऊ नकोस. जाणीवेपासूनही सोडवी सत्वर, अहंतेपासून मला मुक्त कर. देई निरंतर चरण सेवा, अहंता बाजूला सारून तुझ्या चरणांची सेवा मी निरंतर करत राहो. तुका म्हणे गोडा गोड न लगे प्रीती. निर्गुणामध्ये काय होतं की निर्गुणामध्ये निर्गुणाचा बोध ज्याला झाला तो स्वतःच आत्मगोडी चाखतो.
मग गोडाला दुसऱ्या गोडीबद्दल कसं प्रेम वाटेल? तुका म्हणे गोडा गोड न लगे प्रीती. एका गोडाला दुसऱ्या गोडाविषयी प्रेम वाटत नाही. सेवेविण चित्ती सार नाही. तुझ्या सेवेशिवाय चित्ताला दुसऱ्या कशामध्येही स्वारस्य वाटत नाही. तुकाराम महाराजांचे असे पुष्कळ अभंग आहेत की मला आत्मस्थिती नको, मला मुक्ती नको, संत संग मला कायम मिळू देत, असे खूप अभंग आहेत तुकाराम महाराजांचे. संत संघामध्ये जी गोडी असते, संत संघामध्ये जे प्रेम मिळतं, संत संघामध्ये जो निष्कामता भाव निर्माण होतो, त्याचं आकर्षण नेहमीच वाटत राहतं. म्हणजे खरंच या अभंगाच्या तुलनेने मलाही जर कोणी विचारलं की माझ्या आयुष्यापर्यंत माझ्या स्वामीजींची संगत मला मिळेल, मुक्ती नाही मिळणार, तर त्या संगतीची गोडी इतकी विलक्षण होती की मीही तुकाराम महाराजांसारखेच उद्गार काढीन की या जन्मामध्ये मला एवढं पुरं आहे, त्यांची सुखद संगत मला पुरे आहे, कारण त्या संगतीमध्ये मोठं सुख दडलेलं होतं, त्यांच्या अस्तित्वात सुख होतं, त्यांच्या बोलण्यात सुख होतं आणि सुखाचं बोलणं ते करायचे. मी कधीही स्वामीजींच्या मुखातून कठोर शब्द ऐकला नाही, ते कधीही त्यांचा स्वर चढलेला ऐकला नाही.
उलट ते प्रकृतीपासून तू वेगळा आहेस, तू आत्मरूपच आहेस असा उपदेश करत असत आणि आपण आत्मरूप व्हावं अशी ते इच्छा धरत असत. पण त्यांच्या संगतीची गोडी तथाकथित म्हणजे तेव्हा प्राप्त न झालेल्या आत्मस्वरूपापेक्षा नक्की जास्त वाटत होती. अक्षर सुंदर, वाचणे सुंदर, चालणे सुंदर, बोलणे सुंदर, भक्ती ज्ञान वैराग्य सुंदर करून दावी असे ते होते. तुझे श्रीमुख सुंदर, कुसुम शुभकांती नागर, कासे पितांबर मनोहर, पाहून भूल पडली असं त्यांच्याकडं पाहून व्हायचं. भूल पडल्यासारखं व्हायचं. आपण आपल्या स्वतःलाही विसरून जायचो. तुकाराम महाराज पंढरीनाथांना जे म्हणतात ते मी सद्गुरूंना म्हणतो. एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवचा साल अस म्हणजे काळ असेल. एका मंगळवारी त्यांच्याकडं भेटीला मी आणि मधुराताई गेल्यानंतर ते केंद्राच्या एकूण स्थितीविषयी चर्चा करत होते. केंद्राच्या आर्थिक स्थितीविषयी चर्चा करत होते. किती आपल्याकडं पैसे आहेत, कसे पुरतील ना आपल्याला, असं विचारत होते. कार्याकरता पैसे लागतात. कोण कोण सध्या साथ देऊन काम करतो याच्याविषयी बोलत होते. तर मी त्यांच्या छातीवर हात ठेवला. ते पोहडलेले होते. मी म्हणलं, स्वामीजी तुम्ही नुसते असा.
तुम्ही इथं नुसते पहुडलेले असा, तेवढं आम्हाला पुरे आहे, आम्ही सगळं करू. तेव्हाही माझ्या मनामध्ये हाच विचार होता की तुमचं अस्तित्वच जास्त महत्त्वाचं आहे, तुमचं असणं जास्त महत्त्वाचं आहे. तुम्ही असलात की तुमची चरणसेवा ना, एरवी निर्गुणाचे चरण कसे शोधायचे? अशाच कोणत्या मनस्थितीमध्ये स्वरूपा तुकाराम महाराजांनी हा अभंग लिहिला असेल. आत्मस्थिती मज नको हा विचार, देई निरंतर चरणसेवा. हे आहे हे असंच चालू राहू देत. एकदा मी म्हटलं, स्वामीजी तुमचं वय वाढायला नको, आमचं वय वाढायला नको, तुम्ही असेच असा, आम्ही असेच असू. या जन्मात तर तुमचा दास होऊन राहण्याचं भाग्य मिळालंच, पण हा जन्म संपायलाच नको, तुमचा आणि आमचा. संपला तर जन्मोजन्मी, तर मग पुढच्याही जन्मी असंच असावं, असंच माया अपार्टमेंट असावं, तिथं असंच तुमचं निवासस्थान असावं, समोर ध्यान मंदिर असावं. साडेसात वाजता तुमचं तुमच्या घराचं दार उघडल्याचा आवाज यावा, सगळीकडं मंद प्रकाश असावा आणि मग तुम्ही दिवे लावल्याची दिव्याच्या बटनांचा देखील आवाज यायचा. त्या बटनांचा आवाज आणि पाठोपाठ दिवे लागलेले, ते यायचे, ते दिव्या लावायचे, तेव्हा ते झुंबर लागायचं आणि मग इकडं विलास सगळे दिवे लावायचा.
आम्ही सगळे ध्यानात बसलेले असायचो, ध्यान करत असायचो, पण त्यांच्या येण्याकडं लक्ष असायचं. कधी खूप ध्यान चांगलं लागलं तरी सगळीकडं प्रकाश झाला की समजायचंच स्वामीजी आले. आणि स्वामीजी जिथं बसायचे त्या आसनाच्या बाजूलाच मी बसायचो. झुळूक अनुभवायला यायची. हरी हरी असं म्हणत ते बसायचे. विलास उदबत्ती लावायचा. ती उदबत्ती ते तिथं जे सगळे संतांचे फोटो आहेत ना, डावीकडं ज्ञानेश्वर महाराजांची मूर्ती आहे, तिथं सगळीकडं ते ती मूर्ती ओवाळाय उदबत्ती ओवाळायचे. मग स्वरूपानंदांचा फोटो होता उजव्या हाताला, तिथं उदबत्तीने ओवाळायचे आणि विलासकडं उदबत्ती द्यायचे. मग ते उदबत्ती ठेवण्याचा जो ग्लास होता त्याच्यात विलास उदबत्ती ठेवायचा. मग आरत्या व्हायच्या, प्रार्थना व्हायची, आरत्या व्हायच्या. आरत्या झाल्यावर कांचनला ज्ञानेश्वरी त्या पाच श्लोकांशी संबंधितच कुठल्या तरी स्वरूपानंदांनी लिहिलेल्या एखाद्या श्लोकावरचं निरूपण तर ते तोपर्यंत शोधत असायचे काय वाचायला द्यावं, आणि मग ते माझ्याकडं अभंग ज्ञानेश्वरी द्यायचे. मी अभंग ज्ञानेश्वरी वाचायचो. त्यांना कुठं वीणाची चेष्टा कर, जयूची चेष्टा कर, ताराला अभंग म्हणायला सांग. म्हणायचे की हिच्या गळ्यात बीन बसवली म्हणून हिचा आवाज गोड आहे, तुम्हाला कोणाला तुमच्या गळ्यात बीन बसवून घ्यायची आहे? प्रपंच आणि परमार्थ दोन्हीही बरोबर करावं असा त्यांचा उपदेश होता. तरुण मंडळी त्यांच्याकडं मोठ्या प्रमाणात आकृष्ट होत होती. कोणाला सहज अभंग म्हणायला सांगायचे आणि म्हटलेल्या अभंगावर छोटंसं निरूपण करायचे, अर्थ सांगायचे. असा मोठा आनंदात काळ साडेसात वाजल्यापासून निरंतर चरणसेवा.